व्यापाऱ्यांनी घेतले ते बैल. अशा पद्धतीचे बैल तुम्हाला खरेदी करायचे असेल तर माने पैलवान यांच्याकडे उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता.
परत कट करून चालू कर.
मला घ्यायचं हा साठ हजार जोडी.
साठ हजार जोडी.
फायनल काय होईल?
पंचावन्न पर्यंत.
दाताला कसे आहेत?
दोन दात चार दात.
तर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर डायरेक्ट मालकाला कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट साठ चौऱ्याण्णव झिरो आठ.
हम्म. काय सांगितलं पाटील याचं?
त्याचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार. फायनल काय होईल?
फायनल वीस हजार.
वीस हजार. फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर एक्क्याऐंशी झिरो तीन.
हम्म. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
मी तर म्हणलं जाऊ द्या, नव्हती तुम्हाला द्यायची तिथं जागेवर जाऊ द्या.
अजून नाही.
दाजी काय सांगितलं यांचं?
नाही नाही त्यांचं सांगायला एकदा
ते विचारलं नाही नाही नाही.
एक लाख दहा हजार फायनल.
हा देऊ ना नव्वद ला.
ही किती पर्यंत मागत आहेत ही लोक?
तुमची ते नव्वद ला द्या म्हणतात, म्हणजे पंच्याऐंशी ला मागत आहेत, हे नव्वद ला मागत आहेत फायनल.
हा
त्यांचं आहे ना किंमत नका सांगू आणि व्हिडिओ काढा.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर पहिला नंबर सांगा.
हा दाजीच आहे. सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो सहा.
हा पलीकडल्याच काय सांगितलं यांचं?
त्यांचं सांगायला साठ आणि पन्नास ला द्यायची.
पन्नास ला द्यायची.
हा. पडलो मला चारी दिले.
चार दिले का?
हा
पाहता मित्र
माने पहिलं ना दाजीची आम दोघं.
दोघाचेत का?
दाजी
माने पाहिलं आणि दाजींचे.
आमचं नाही होय काय?
हा
आणि आमचा मित्र पडाल शिवाजी वागले, शिवाजी
तुम्ही आमचं नाव घ्या म्हणल्यावर.
शिवाजी शिवाजी शिंदे हो.
वागळे. हा शिवाजी वागळे.
पैलवान व्यापाऱ्यांना दिलेत का शेतकरी?
बोला की व्यापाऱ्यांना दिलं.
मित्रांनो व्यापाऱ्यांना दिलेले असल्यामुळे त्याच्या किमतीचा उल्लेख करता येत नाही. आणि तुम्हाला हे अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल
हेडलाईनला आम्ही चौघ जण आलो पाहिजे बैला सकट.
आम्ही पण आलो पाहिजे.
हा ही बर का ही बा
आम माझा जोडीदार बी आला पाहिजे सरगावचा.
अशा प्रकारचे बैल येतात.
गेलेला आहे.
काय सांगितलं पहिलं याचं? काय सांगितलं? सत्तर हजार रुपये सांगितले का?
दोन जाती पिल्लू.
फोन नंबर सांगा.
Triple seven five nine five nine two four seven.
मराठीत सांगा आता.
तीन वेळा सात घ्या.
हा
एकोणसाठ एकोणसाठ दोन चार सात.
आपलं मराठी चॅनल आहे.
हा, मराठी.
त्यांना इथं
मित्रांनो तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
चार सहा आम्हाला काढायचा. पन्नास चाळीस चाळीस. राहू दे, राहू दे, राहू दे.
पंपला या अलीकडला. आणि ते मग आता काय साठ्या मागले माणूस. हा, फक्त तुम्ही घेतली म्हणा.
राम तसे तसे राहून, तसे राहून. शेठ, फक्त घेतली म्हणायची.
जाऊ द्या, आमची किंमत नसली तर जाऊ द्या. आमची किंमत नसली सर.
तिथं ठेवलं दहा दिवसात
हेच नाही नाही तू कमी नाही जायचं हा.
दे, दे.
ओय सरका.
ऐ. राहू दे, राहू दे. पुढे या, पुढे पुढे या.
अरे आडो कर, आडो कर. हट.
पैलवान सगळे दिले का
आओ. हा, तुम्ही सात.
हा सगळे दिली.
लॉटवर?
लोट, लोट.
थांबा, फोन मध्ये काढायचे, थांबा.
पाहुणे जाऊ दे.
हो, थांबा, थांबा, फोन मध्ये काढा काही.
अरे बैला तर मालक तर
पैलवान कितीला दिला लॉट? पैलवान कितीला दिला लॉट? मित्रांनो, व्यापाऱ्यांनी घेतले ते बैल. अशा पद्धतीचे बैल तुम्हाला खरेदी करायचे असेल तर माने पैलवान यांच्याकडे उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता.
परत कट करून चालू कर.
इकडे फिरा ना अशी.
मित्रांनो, हे माने पैलवानांनी बैल विक्री केलेली आहेत.
एक जणांनी मारलं.
माने पैलवानांनी सहा म- सहा महिने झाले बैलच आणले नव्हते विकायला एवढ्या मोठ्या प्रमाणात.
तुम्ही दोघांनी हा, तुम्ही सांगा बाबा.
पैलवान, सहा महिने बैल आणले होते का तुम्ही एवढे?
ये बघ. हा?
सहा महिन्यात बैल आणले होते का एवढे?
नाही, नाही आणली तशी ऐकलं, पण आज करायचं होतं हवा थोडीशी. नव्हती जाऊन बघ रे.
बर बर बर. काय सांगितलं? फायनल काय होईल? शेतकरीत ना? जर तुम्हाला असं खोंड खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
हा, त्यांच्यावर सांग. सत्तर, हा, चाबुकी, चाबुकी.
माझा आपण शिवा.
नाही नाही नाही
चल, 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 चल. तू तर ऐकला.
नाही नाही
चल, शिवा शिवा शिवा.
नाही नाही नाही
अ, दोन लाखात बैलाला भारी. सोड तू.
तुम्हाला अंतर नाही माहिती बाबा, बाबा अंतर नाही मोठं आहे.
काय सांगतो?
नाही लय मोठा अंतर आहे. डिफरन्स लय मोठा. व्यवहारात डिफरन्स लय मोठा आहे.
नाही म्हणलं.
किती रे? किती अण्णा? ऐ किती? वीस हजार. फायनल काय होईल? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे दर आहेत आज बाजारात. काय सांगितलं मामा?
सांगायला साठ हजार.
साठ हजार जोडीचं. मालक कितीला मागत आहेत?
मालक बघा पंचेचाळीस ला.
पंचेचाळीसला मागत आहेत का? द्यायचे केवढ्याला मग?
द्यायची पंचावन्न ला.
तर तुम्हाला जर अशा पद्धतीचे गोरे खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध असतात. कोणत्या गावचे मामा?
काढ नसेल.
काय सांगितलं रामभाऊ याचं?
सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. फायनल काय होईल?
चाळीस पर्यंत.
हा, चाळीस पर्यंत का?
चाळीस.
फोन नंबर सांगा.
ए राहुल, फोन नंबर सांग. राहुल, फोन नंबर.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट मालकाला कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. दाताला आदत आहे ना?
आदत आहे, आदत.
किती आहे दात टोटल? याचं काय सांगितलं?
हा, दोन राहिलं. याचा चाळीस.
चाळीस हजार. फायनल काय होईल?
देऊ पस्तीस पर्यंत.
पस्तीस पर्यंत. पाहता मित्रांनो, पस्तीस हजार खोंड उपलब्ध आहे. रामभाऊ याचं काय होईल?
त्यांचं नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये फायनल.
पंच्याऐंशी हजार दिवस. चार चार जात समजा कामाला चालू आहे.
पंच्याऐंशी हजार. मित्र तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, परत एकदा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आला होतो आणि काष्टी बाजारात सध्याचे बैल बाजारातील रेट हे वीस हजारापासून पंचेचाळीस हजारापर्यंत आहेत. आपण जर अशा पद्धतीचे गोरे खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहे. बाजार रेट सध्या पडलेली आहेत. आमच्याकडे पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे आणि उन्हाळा मोठा असल्यामुळे यंदा बाजार रेट कमी पडले, कमी झालेले आहेत. मालक, काय दराचे आहेत बैल?
यांचं पन्नास.
हा, पन्नास हजारांनी जोड. पाहताय मित्रांनो, पन्नास हजारात जोड उपलब्ध आहे. आणि यांचं
यांचं पस्तीस.
पस्तीस हजारात जोड. फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ एकशे वीस सहाशे चाळीस.
मित्रांनो, आजचे बाजार अशा प्रकारचे. आणि पलीकडल्याच काय सांगितलं? साठ हजारात जोड.